नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय PCMC news. काल आरक्षण सोडत निघाली, पण त्यानंतर मात्र सगळ्याच ठिकाणी नेमकं आता कोण उमेदवार उभा राहणार याची चर्चा सुरू झाली. मुळातच काही दिग्गज प्रस्थापितांना धक्का तर बसलाच, पण आपल्या मनाजोगं किंवा आपल्या गटात भलतंच आरक्षण पडल्यानं त्यांची गोची झाली आहे. यात भाजपच्या शिवाय राष्ट्रवादीच्या देखील माजी नगरसेवकांचा अर्थात प्रस्थापितांचा समावेश आहे. पण हे सगळं होत असताना एक वेगळीच टूम बाहेर आली, ती म्हणजे योगेश बहल. योगेश बहल यांचा दावा, ताई-दादा युतीचा दावा, आणि हा दावा केल्यामुळं आता नेमकं भाजपला बाजूला सोडून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशा चर्चा पिंपरी चिंचवडमध्ये रंगू लागल्या. खरं तर याला तुषार कामटेंचा परतावा देखील मिळाला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय की असं काहीही झालेलं नाही. त्यामुळं योगेश बहल आता चांगलेच अडकलेत. त्यामुळं मुळातच ही चर्चा का सुरू झाली? एकतर भाजपला शह देणं किंवा भाजपला या पालिकेतूनच हटवणं यासाठी कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादीला आपली ताकद दाखवावी लागणार आहे. आपल्याला आठवत असेल 2002, 2007, 2012 राष्ट्रवादी काँग्रेसची निर्विवाद सत्ता आणि अचानक 2014ला सगळं चित्र बदललं. 2014ला केंद्रात भाजपा, 2014ला राज्यात भाजपा, अर्थातच 2017च्या महानगरपालिका निवडणुकांवर त्याचा परिणाम झाला. लक्ष्मण जगताप चिंचवडचे आमदार आणि महेश लांडगे भोसरीचे आमदार, अर्थात जगताप भाजपकडूनच लढले होते आणि महेश लांडगे भले अपक्ष लढले तरी भाजपशी संलग्नित होते. मग या दोघांनी एकत्रित येऊन जी काही किमया केली ती इतकी जबरदस्त होती की त्यांनी राष्ट्रवादीची 3 म्हणजे जवळपास 5 त्रिक 15 वर्षांची सत्ताच उलथवून लावली आणि भाजपनं निर्विवाद वर्चस्व 2017 साली पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये मिळवलं.
आठवत असेल आपल्याला की 2012मध्ये भाजपच्या अवघ्या 3 जागा आल्या होत्या, फक्त 3. 3 वरून डायरेक्ट मुसंडी मारली ती 77. म्हणजे एवढ्या जागा, 74 जागा एकाच वेळी भाजपनं पिंपरी चिंचवडमधून मिळवल्या. अर्थात याचं श्रेय लक्ष्मण जगताप, महेश लांडगे यांना जातच, पण यामध्ये मुळातच झालेली त्यावेळची बंडखोरी, इनकमिंग आउटगोईंग, राष्ट्रवादी विरुद्धची अँटी इन्कम्बन्सी आणि मुळातच एक आपण म्हणतो ना एक टिपिकल चेहराच फक्त आणि फक्त या सगळ्या पिंपरी चिंचवड मालिकेवर आपली सत्ता गाजवतोय आणि ती पूर्णपणे बाजूला करण्यासाठी मग भाजपनं चंग बांधला. अर्थात राष्ट्रवादीला 36 जागा मिळाल्या, पण ते काही फारसं विशेष नव्हतं, कारण मुळातच 2012मध्ये राष्ट्रवादीला 83 जागा होत्या, त्या डायरेक्ट 36-35वर आल्या, म्हणजे अगदी निम्म्यापर्यंत पोहोचल्या आणि जी एक आकडी भाजप होती ती 77वर पोहोचली. अर्थात 2017ला तर काँग्रेसचं निशाणच कुठं उरलं नाही, मनसेचं इंजिन यार्डातनं थोडंसं बाहेर आलं, पण त्या सगळ्यांना डबे जोडण्याची किमया काही मनसेला जमली नाही. राहिली गोष्ट शिवसेनेची. शिवसेना आपली नेहमीप्रमाणे कधी 9 कधी 14, म्हणजे मुळात शिवसेनेचा प्रॉब्लेम हाच आहे की इथे जी ताकद श्रीरंग बारणेंच्या माध्यमातून उभी राहिली होती तीच ताकद अर्थातच ते खासदार झाल्यानं 2014ला त्यामुळे ते लक्ष पालिकेवरचं कमी झालं. मुळात नंतरची परिस्थिती इतकी भयानक झाली की या सगळ्यांमध्ये लक्ष्मण जगतापांचा होल्ड, महेश लांडगेंचा होल्ड इतका चांगला झाला की एकेकाळची राष्ट्रवादीच्या ताब्यातली पिंपरी चिंचवड महापालिका थेट भाजपच्या ताब्यात गेली. आणि आता तर आपण पाहिलंय आरक्षण सोडत, आरक्षण सोडतीच्या वेळी PCMC न्यूजवर ज्या ज्या दिग्गज प्रस्थापितांनी प्रतिक्रिया दिल्या त्या सर्वांनी स्पष्ट केलंय की यंदा भाजपचा नारा अब की बार सो पार. 32 प्रभाग 128 जागा. आता 128 जागांपैकी सोपार जर भाजप म्हणतंय तर भाजप महायुतीला धरून सोपार म्हणत असेल का? तर अजिबातच नाही. याचाच अर्थ कुठेतरी एक छुपा स्वबळाचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न भाजपनं या माध्यमातून करायला सुरुवात केली आहे. आता जर 100 जागा लढवण्याचं भाजपचं टार्गेट असेल तर उरलेल्या 28 जागांमध्ये काही 14-14 विभागून घेणार आहेत का अजितदादा आणि एकनाथ शिंदे?
याचाच अर्थ भाजपनं आत्ताच एक थेट कॅम्पेन सुरू केलंय, आता वेगळं लढू नंतर बघू. याचाच अर्थ भाजपला जी एक हाती सत्ता 2007ला मिळवता आली ती पुन्हा टिकवायची आणि ती परत एकदा आपल्याच ताकदीच्या बळावर, आपल्याच जोरावर मिळवायची आहे. अर्थात अजितदादा हे तर मान्यच करणार नाहीत, कारण की मुळातच 36 जागा अजितदादांनी मिळवलेल्या आहेत. त्यामुळं कदाचित पिंपरी चिंचवडमधलं चित्र हे स्वबळावरचंच असेल. राहिली गोष्ट महाविकास आघाडीची. आपण महाविकास आघाडीकडे जर वळालो तर त्या ठिकाणी शिवसेनेला 9, काँग्रेसला काय म्हणजे आकडा द्यायचा का नाही असा प्रश्न आहे, 0पर्यंत गेली काँग्रेस. आणि ज्या ठिकाणी अपक्ष 5 आले, जिथे काँग्रेसला काहीच मिळालं नाही, त्या अपक्षांनी देखील वाहत्या गंगेत हात धुवून घेतले आणि भाजपला पाठिंबा दिला. त्यामुळं इथं महाविकास आघाडीचं चित्र बघितलं तर आत्ताची ही पहिली निवडणूक अशी आहे जी 9 वर्षांनी, 2017 कुठे आणि 2026 कुठे, म्हणजे 2017ला निवडणूक लागली पण त्यानंतर 2022ला मुदत संपून 4 वर्षांनी पुन्हा निवडणूक होणार आहे. तोपर्यंत प्रशासक राज होतं. याचाच अर्थ 9 वर्षांनी पिंपरी चिंचवडकरांच्या बोटाला मतदानाची शाई लागणार आहे. आता या 9 वर्षात बरचसं पाणी पुलाखालून वाहून गेलं. झालं असं की मुळातच 2 पक्ष फुटले जे दिग्गज, मोठे आणि प्रस्थापित होते. राष्ट्रवादी एकसंध होती तेव्हा तिची कमांड पूर्णपणे पिंपरी चिंचवड महापालिकेवर होती. 2017ला चित्र बदललं, नंतर तर 2023 मध्ये राष्ट्रवादीच फुटली, अजितदादांनी थेट उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याच्या आधीच 2022 मध्ये तिकडं शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता दोघंही उपमुख्यमंत्री आहेत, पण दोघंही उपमुख्यमंत्री जरी असले तरी मुख्यमंत्री भाजपचे आहेत. त्यामुळे प्रॉब्लेम असा आहे की आता ज्यांच्या जागा जास्त, विनिंग कपॅबिलिटी ज्या कॅन्डिडेटमध्ये आहे तो कॅन्डिडेट भाजपकडेच जाण्याचा प्रयत्न करणार. आता मुळातच अजित पवार असोत की एकनाथ शिंदे, अजित पवारांची ताकद निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये आहेच. पिंपरी चिंचवडचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये अजितदादांचा मोठा हात आहे हे कुणीही सांगेल, पण तेव्हा ती एकसंध होती. आता मुळातच पक्ष फुटल्यानं कोणते नगरसेवक कुणाकडे गेलेत हेच नीट समजेन असं झालंय.
कारण की बरेचसे कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक खाजगीत बोलताना सांगतातच, साहेब हृदयात आणि दादा मनात. आता प्रत्यक्ष कोण हृदयात आणि कोण मनात आहे हे जेव्हा प्रत्यक्षात उमेदवारी ज्याला मिळेल तेव्हा कळेल की राष्ट्रवादीकडून म्हणजेच शरदचंद्र पवार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढायला कोण इच्छुक आहे आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून लढायला कोण इच्छुक आहे. यात योगेश बहल यांनी एक नवीनच दावा केला की ताई आणि दादा यांचा युतीचा दावा, सुप्रियाताई सुळेंनी प्रस्ताव दादांकडे पाठवलेला आहे वगैरे असं सगळं. आता योगेश बहल यांनी जे टायमिंग साधलंय ते पण दादांना अडकवणारच आहे. एकतर आधीच पोरांनी केलेल्या भानगडी बाप निस्तरतोय, रोज उठसूट पत्रकार परिषदा दादांना घ्याव्या लागतायत, खुलासे करावे लागतायत. एकदा अचानक माध्यमांकडून प्रश्नही विचारण्यात आला की थेट पार्थ पवारांनीच कॉन्फरन्स घ्यावी आणि काय असेल ते सांगून टाकावं. त्यावेळी दादा अगदी चिडून म्हणाले, बाप सांगतोय ना. याचाच अर्थ एकतर दादा आधीच वादात आहेत, त्यात योगेश बहल यांनी केलेला दावा, त्यामुळं करायचं काय गोची झालेली आहे. आणि तोच निशाणा साधला तुषार कामठेंनी की असं काहीच घडलेलं नाहीये. कारण मुळातच आता दादा या सगळ्या गोष्टींवर उत्तर देण्यात कसे काय वेळ साधू शकतात, त्यांना निस्तरायचं आपल्या पोराच्या भानगडीचं. त्यात अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेऊन कोणत्याही परिस्थितीत पार्थ पवारांना अटक व्हायलाच हवी अशी मागणी केली आहे. तिकडे अजितदादांच्या राजीनाम्याची देखील मागणी होतीये. आणि यात योगेश बहल यांनी राज्यातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका जी आहे, जिचं स्टेअरिंग आपल्या हातात राहावं यासाठी जो तो प्रयत्न करतोय, राष्ट्रवादीच्या हातातून सुटलं, निसटलं आणि भाजपच्या हातात गेलं. आता पुन्हा एकदा राष्ट्रवादीला ते स्टेअरिंग हातात घ्यायचंय, पण ती डेअरिंग करण्यासाठी काहीतरी एक त्याला एक टायमिंग असेल किंवा एक त्याला काहीतरी एक योग्य प्रयोजन असेल तर मान्य आहे. दोन पक्ष वेगवेगळ्या, एक युतीतला एक आघाडीतला, असं जर केलं तर ते महायुतीला पण मानवणार नाही, महाविकास आघाडी देखील मानवणार नाही. त्यामुळं अशा वेळी खरं तर ज्याला आपण म्हणतो ना की दुधानं तोंड पोळलं की ताक देखील फुंकून प्यायचा असतो. एकतर अजितदादांना आता पहिल्यांदा आपल्या पोराच्या सगळ्या भानगडीतनं बाहेर पडण्याला वेळ मिळू देत, मग योगेश बहलांचं स्टेटमेंट येणं गरजेचं होतं. पण या ठिकाणी योगेश बहलांनी अजूनच दादांना कात्रीत पकडण्याचा प्रयत्न केला. आता तुषार कामठेंनी त्यावर आपलं हवं ते उत्तर दिलं आणि सेफ करून घेतलंय, मान्य आहे, चला ठीक आहे. पण या सगळ्यांमध्ये शहराध्यक्ष ज्याच्याकडे महत्त्वाची भूमिका, महत्त्वाचं पद असतं, त्यांनी काय नेमकं बोलायचं त्या वाक्यावर चर्चा होत असते आणि अशावेळी कार्यकर्ते आणि सगळ्या उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होत असतो. त्यामुळे या सगळ्या प्रयत्नांमध्ये भले हे दोन पक्ष एकत्र येणार, ताई-दादा एकत्र येणार अशी कितीही चर्चा झाली तरी ते मला काही वाटत नाही, म्हणजे माय पॉईंट ऑफ व्ह्यू. कारण की उद्या दादांना महायुतीत राहून आपली सत्ता पण चालवायची आहे, आपलं पद टिकवायचं आहे, त्यामुळे ते एवढं सोपं नाही. दुसरी गोष्ट, आरक्षणाकडे येऊ आणि मग थांबूया. आत्ता आरक्षणाची परिस्थिती काय आहे त्याच्यावर फक्त आपण चर्चा करणार आहोत. मुळातच 32 प्रभाग आणि 128 उमेदवार, यामध्ये 47 माजी नगरसेवकांची गोची झाली आहे. त्यात भाजपचे 31, राष्ट्रवादी काँग्रेसचे 10. आता यात झालंय कसं ते पण आपण जरा समजावून घेऊ. उरलेले कोण तेही सांगतो. शिवसेनेचे 4 आणि अपक्ष 2. मुळातच 128 पैकी 92 जागांवर आरक्षण पडलं, पण आता 47 माजी नगरसेवकांचं भवितव्यच टांगणीला लागलंय. 78 माजी नगरसेवकांच्या जागा मात्र सेफ राहिलेल्या आहेत, पण तिकीट मिळवण्याची कसरत प्रत्येकालाच करावी लागेल. 43 माजी नगरसेवक भाजपचे असे आहेत ज्यांच्या जागा सुरक्षित आहेत. भाजपला 100चा पल्ला गाठायचा आहे ना, पण 31 जागा अडचणीत सापडलेल्या आहेत. त्यामुळे जुने नवे हे तर चेहरे मिक्स करावे लागतीलच. पण ज्या अर्थी भाजपनं मागच्या वेळी 77 जागा निवडून आणल्या, 100चा आकडा गाठायचा आहे, तर यामध्ये आणखी 23 नवे चेहरे आणावे लागणार आहेत. आता ते इन्कमिंग असणार आहेत का? का अपक्षांना म्हणजे बाहेरून लोकांना पाठिंबा देऊन उद्या तुला मी माझ्या पक्षात घेईन म्हणून निवडणूक लढ म्हणून पाठबळ द्यावं लागणार आहे का? का नवीन चेहरे शोधावे लागणार आहेत? ही सगळी समीकरणं भाजपला पाहावी लागणार आहेत. तिकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जर परिस्थिती बघितली तर 26 माजी नगरसेवकांच्या जागा सेफ झोनमध्ये आहेत, पण 10 जागा अडचणीत आहेत. मुळातच 36 जागा अजित पवारांच्या निवडून आल्या होत्या, आता 10 जागा अडचणीत आहेत आणि राष्ट्रवादीला तर महापालिकेवर आपलं घड्याळ लावायचं आहे. आता ते कसं करायचं हा मोठा प्रश्न पडलाय. दुसरी गोष्ट, एक तर शिवसेनेचे माजी नगरसेवक ज्यांचे 5 जागा सुरक्षित आहेत, पण 4 जागांवरचं आरक्षण बदललंय, त्यामुळे आता ते गोत्यात आलेले आहेत. आणि अपक्ष, 5 अपक्षांपैकी 3 जागा सेफ आहेत, पण 2 जागा असुरक्षित आहेत. राहिली फक्त मनसेची एकमेव जागा जी सेफ झोनमध्ये आहे. कालच आपण PCMC न्यूजवर सचिन चिखले यांची प्रतिक्रिया देखील ऐकली. आता या सगळ्या ह्याच्यात मुळात कुणाला फायदा आणि कुणाला तोटा झालाय हे अगदी थोडक्यात पाहूयात, ज्यामध्ये मी माजी नगरसेवकांची फक्त नावं घेईन आणि त्यामध्ये त्यांच्या गटातलं आरक्षण बदललंय हे या ठिकाणी आपल्याला कळून येईल. कुंदन गायकवाड, स्विनल म्हेत्रे, नितीन काळजे, सुवर्णा बुर्डे, विकास डोळस, निर्मला जगताप, सागर गवळी, अनुराधा गोफणे, सारिका लांडगे, राखी लांडगे, सीमा साळवे, गीता मंचरकर, राहुल भोसले, केशव घोळवे, मंगला कदम, अश्विनी बोबडे, संजय नेवाळे, पौर्णिमा सोनवणे, कमल घोलप, उत्तम केंद्रे, नामदेव ढाके इत्यादी इत्यादी. आता असे जे काही लोकप्रतिनिधी आहेत ज्यांच्या गटातलं आरक्षण तसंच राहिलंय, त्यामुळं ते अगदी म्हणतो ना आपण चला दुधात साखर पडल्यासारखं. साधना मळेकर, अश्विनी जाधव, सरिता बोराडे, राहुल जाधव, वसंत बोराटे, विनया तापकीर, लक्ष्मण सस्ते, नानी घुले, प्रियंका वरसे, अजित गव्हाणे, यशोदा बोईनवाड, राजेंद्र लांडगे, संतोष लोंढे, सोनाली गव्हाणे, भीमाबाई फुगे इत्यादी इत्यादी. आता प्रश्न असा आहे की मागच्या म्हणजे 2017च्या इलेक्शनमध्ये जे आरक्षण पडलं होतं ते जसंच्या तसं आरक्षण पडलेले 28 म्हणजे एकूण 8 प्रभाग आहेत, त्या 8 प्रभागांमध्ये प्रभाग क्रमांक 28, प्रभाग क्रमांक 27, प्रभाग क्रमांक 21, 16, 15, 14, 7 आणि 2. आता महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की भले आरक्षण जे सेफ राहिलंय त्या ठिकाणी त्यांनाच उमेदवारी मिळणार का? ज्या गटात आहे तेच आरक्षण पडलंय ती त्यांच्यात पत्ते कट होणार आहेत का? आणि महत्त्वाचा मुद्दा, ज्यात जिथं मुळातच पुरुष निवडून आलाय पण महिला आरक्षण पडलंय, अशांना मात्र आता आपल्या घरातल्यांना संधी देण्यासाठी कुठं पत्नी, कुठं मुलगी, कुठं सून उभी करावी लागणार आहे. त्यामुळे ही जी सगळी समीकरणं आहेत या समीकरणांकडं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं मुळात या सगळ्या महत्त्वाच्या आत्ताच्या प्रश्नांमध्ये जर आपण विचार केला तर शरद पवार यांच्या पक्षाचे शहराध्यक्ष तुषार कामठे यांनी जो काही महत्त्वाचा मुद्दा मांडलाय तो अतिशय योग्य आहे की त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की मुळातच बहल यांचा दावा फुसका आहे, अजित पवारांच्या पक्षासोबत कोणतीही बैठक झालेली नाही आणि खासदार सुप्रिया सुळे, उपमुख्यमंत्री अजित पवारांची आगामी महानगरपालिकेच्या युतीची बातमी जी काही आहे ही पूर्णपणे फुसकी आहे. त्यामुळं हे स्पष्ट आहे की या ठिकाणी आता एकतर योगेश बहल जे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आहेत आणि इकडे तुषार कामठे जे या ठिकाणी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आहेत. या दोघांनी एक पहिले क्लिअर करायला हवं की अशा विनाकारण गोष्टींचा विचार करून कार्यकर्त्यांमध्ये, नगरसेवकांमध्ये संभ्रम पसरवला तर तो त्यांनाच मारक ठरू शकतो. तिकडे महाविकास आघाडीचे दोन घटक पक्ष अर्थातच त्रास होणार शरद पवार गटाला आणि इकडे महायुतीतले दोन घटक पक्ष त्यांचा त्रास होणार अर्थातच राष्ट्रवादीला. त्यामुळं या सगळ्यांमधून महत्त्वाचा मुद्दा आहे की योगेश बहल यांचा जो काही ताई दादा एकत्र येण्याचा दावा आहे त्याला परतावा चांगल्या पद्धतीने तुषार कामठेंनी दिला आहे. आता चर्चा एकच आहे, ती म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक महायुती असो की आघाडी असो, दोघेही आपापल्या घटक पक्षांसोबत लढणार की स्वबळावर लढणार. तुम्ही मात्र पाहत राहा फक्त PCMC news, कारण या संपूर्ण निवडणुकीच्या प्रत्येक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि प्रत्येक खबर, प्रत्येक घडामोड अगदी ताजी ती तुमच्यापर्यंत आणून सोडणार आहोत. त्यामुळं पाहायला विसरू नका अर्थातच PCMC news. आणि हो, जाता जाता PCMC news जे काही चॅनल आहे जे तुम्ही कायम पाहता ते शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट तेवढी द्यायला अजिबात विसरू नका. पाहत रहा PCMC news.